हॅलो, स्वागत आहे तुमचं माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Magical Stories with Appu. इथे तुम्हाला मिळतील मुलांसाठी मजेदार, गमतीदार आणि शिकवण देणाऱ्या गोष्टी. म्हणून चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. Thank you. Hello माझ्या छोट्या मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आज आपण ऐकणार आहोत एक सुंदर आणि अद्भुत ज गणपतीची जन्मकथा. ही गोष्ट शेवटपर्यंत नक्की बघा, कारण या गोष्टीतून तुम्हाला एक खास संदेश मिळणार आहे. चला तर मग सुरू करूया आजची गोष्ट. एकेकाळी कैलास पर्वतावर भगवान शिव आणि माता पार्वती प्रेमाने आणि शांततेने राहत होते. पर्वताची शांतता आणि गोड वातावरण. परंतु एक दिवस पार्वतीला एकाकीपण जाणवले. माझ्या आयुष्यातला आनंद पूर्ण करण्यासाठी एक लहानसा मुलगा पाहिजे, असे पार्वती आईने विचार केला आणि त्यांनी आपल्या अंगाला लागलेली माती आणि मळ गोळा केला आणि त्यातून एक सुंदर लहान मुलगा तयार केला. हा माझा लाडका मुलगा असेल, पार्वती हसून म्हणाली आणि तिने त्याला प्राण दिला. तो मुलगा म्हणजे कोण? तो मुलगा म्हणजे आपल्या सर्वांचे लाडके गणपती बाप्पा. गणपती बाप्पा खूपच साधा आणि गोड हुशार मुलगा होता. त्याचा एक छोटासा मित्रही होता बरं का, जो होता उंदीर. गणपती बाप्पा नेहमी आईसोबत खूप प्रेमाने वागत होता. एके दिवशी पार्वती ही स्नानासाठी गेली होती आणि तिने दरवाजावर गणपती बाप्पाला उभे केले होते आणि कोणालाही आत येऊ द्यायचं नाही असा आदेश तिने दिला होता. त्यावेळेस भगवान शंकर हे कैलास पर्वतावर परतले आणि गणपतीने विचारले, तुम्ही कोण? महादेवांना राग आला. ते म्हणाले, तू मला ओळखला नाहीस? मी महादेव, या कैलासावर राहणारा अधिपती मी महादेव. पण गणपती बाप्पांनी त्यांना ओळखलं नाही. शंकरजी म्हणतात, मला आत जाऊ दे. पण गणपती म्हणाले, नाही, माझी आई आत आंघोळ करते आहे आणि तिने मला आदेश दिलेला आहे की कोणालाही आतमध्ये पाठवायचे नाही. महादेवांना खूप राग आला. ते म्हणाले, माझाच हा कैलास पर्वत आहे आणि हा एवढूसा छोटा बाळ मला का बरं अडवतो आहे? महादेवांना खूप राग आला. संतप्त होऊन भगवान शंकरांनी त्रिशूल घेऊन गणपतीचे डोके कापले. पार्वती हे सर्व सुरू असताना बाहेर आली आणि ती अत्यंत दुःखी झाली. ती महादेवांना म्हणाली, हा माझा लाडका मुलगा आहे. पार्वती रडून म्हणाली.
पार्वतीला झालेलं दुःख बघून महादेवांना खूप वाईट वाटले. त्यांनी पार्वतीची भावना समजून घेतली आणि त्यांना आपली झालेली चूक सुद्धा कळली. मग त्यांनी गणपतीला जिवंत करण्यासाठी एक हत्तीचे डोके आणले आणि ते गणपतीच्या शरीरावर जोडले आणि मग गणपती पुन्हा जिवंत झाला आणि तो गजानन म्हणून नावारूपास झाला. गज म्हणजे हत्ती. गणपतीचं तोंड हे हत्तीसारखं आहे म्हणून त्यांना गजानन असं म्हणतात. गणपती बाप्पा विघ्नहर्ता आणि बुद्धिदाता म्हणून सुद्धा ओळखले जातात. ते सर्व अडथळे दूर करतात, ज्ञान देतात आणि प्रत्येकाच्या जीवनात सुख व समृद्धी घेऊन येतात. गणपती बाप्पाची पूजा आपण सगळे उत्साहाने करतो आणि तो आपला मित्र आणि मार्गदर्शक आहे. मित्रांनो, प्रेम, शहाणपण आणि स्नेह हेच गणपती बाप्पाने आपल्याला शिकवले आहेत. त्यामुळे आपण म्हणूया गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. ही गोष्ट तुमच्या आयुष्यातही सुख आणि ज्ञान घेऊन येवो ही प्रार्थना. मुलांनो, गोष्ट आवडली असेल तर लाईक करा आणि अशाच सुंदर गोष्टींसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या छोट्या मित्रांबरोबर ही गोष्ट शेअर करायला विसरू नका. Thank you.